मावळमध्ये जी पूल दुर्घटना झाली अत्यंत दुर्दैवी आहे. निष्पाप लोकांचा खर तर याच्यामध्ये जीव गेला. सरकार कधी जागा होणार? लोक मेल्याशिवाय किंवा लोकांच्या मृतांच्या बॉड्या दिसल्याशिवाय सरकार ते काम करणार नाही का? सरकारकडे तक्रारी असताना पाच कोटी रुपये या पुलाला मंजूर झालेले असताना सुद्धा कुणाच्या श्रेयवादामुळे हे काम रखडलं? कुणाला श्रेय घ्यायचं होतं? आणि सगळ्यात महत्वाचं, प्रशासकीय मान्यता मिळाली नव्हती का? अधिकाऱ्यांनी इस्टिमेट तयार केलं नव्हतं का? इस्टिमेटला मंजुरी मिळाली असेल तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये का दुर्लक्ष केलं? का सगळे कुणाचा तरी जीव जाण्याची वाट बघत होते का? याच्यात पालकमंत्री फेल ठरलेले, संबंधित आमदार खासदारांच्या अंतर्गत वादामुळं आणि सत्ताधारी तीन पक्षाच्या श्रेयवादामुळं हा पूल रखडला आणि निष्पाप लोकांचे प्राण गेले. याला जबाबदार कोण? खरं तर संभाजी ब्रिगेडची मागणी आहे, या पूल दुर्घटनेची एकतर सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जर कामाला मंजुरी मिळाली असेल, पैसे त्या ठिकाणी हेडला पडले असतील, टेंडर त्या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अडचणी कुणी आणल्या, प्रशासकीय मान्यताला अडचणी कुणी आणल्या, या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. जे जे निष्क्रिय अधिकारी असतील, निष्क्रिय आदेश देणारे नेते असतील, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचं निलंबन झालं पाहिजे, ही संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. कारण सरकारचा पायगुणच वाईट आहे. सतत जिथं जिथं हे जातात किंवा काहीतरी काम करण्याचा प्रयत्न करतात, टक्केवारीमुळे जर हे अडलं असेल आणि असे निष्पाप लोकांचे प्राण जात असतील तर हे आता बास करा. जे निष्क्रिय अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा संभाजी ब्रिगेड हे खपवून घेणार नाही. जे मृत्युमुखी पावलेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.